नमस्कार, शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. नगर जिल्ह्यात रब्बीत साडेचार लाख हेक्टरवर पेरणीचा अंदाज. बैलपोळ्यानिमित्त लासलगाव कांदा मार्केट बंद, लिलाव वेळापत्रकातही बदल. सोयाबीनच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात सुधारणा, शेतकऱ्यांना दिलासा. हळदीचे क्षेत्र दहा हजार हेक्टरने घटण्याची शक्यता. एक रुपयात पीक विम्यासाठी शेतकरी सरसावले. धुळे जिल्ह्यात नव्वद टक्के उत्पादकांनी केली नोंदणी. महायुतीची ताकद वाढेल तशी ओवाळणीची रक्कम वाढवू, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे. मूग मळणीत ढगाळ वातावरणाने अडचण. गंगाखेड तालुक्यात अतिवृष्टीसारखा पाऊस, नद्यांना पूर. मराठवाडा विदर्भात तुरळक ठिकाणी हलका पाऊस. महाराष्ट्रात पावसाचा धुमाकूळ, मराठवाड्यात अक्षरशः थैमान, अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट, नागरिकांनो काळजी घ्या. रत्नागिरी जिल्ह्यात सरासरी एक्क्याण्णव टक्के पाऊस. नांदेड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, बीड जिल्ह्यात पावसाची संततधार सुरुवात. गोकुळ दूध संघाला साडे अकरा कोटी रुपयाचा नफा. जालना, बीडमध्ये सरासरीहून अधिक पेरणी. नगर जिल्ह्यात रब्बीत साडेचार लाख हेक्टरवर पेरणीचा अंदाज. बाजरी पीक काढणीच्या अवस्थेत. रविकांत तुपकरांचे चार ऑक्टोबरपासून सिंदखेड राजात बेमुदत अन्नत्याग. संत्रा निर्यात अनुदानापासून शेतकरी राहणार वंचित. सोयाबीन दरावरून मध्य प्रदेशातील शेतकरी आक्रमक. नाफेडकडून कांदा बाजारात आणण्याची तयारी. सप्टेंबर महिन्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस. पुणे जिल्ह्यामध्ये ज्वारी, उडीद, मुगाच्या पेरणीत लक्षणीय घट. राज्यात लंपी पसरते, जनावरांना सांभाळा. द्राक्ष पिकांना शेतमालाचा दर्जा, विमा संरक्षण, नुकसान भरपाई आणि अनुदानासाठी प्रयत्नशील, अजित पवार. पशुगणना नक्की कधीपासून? प्रशासनही पडले बुचकळ्यात, अधिकारी म्हणतात वेट अँड वॉच. महिलांच्या सुरक्षेसाठी कायदा आहेत, पण जलद न्याय हवा, पंतप्रधान मोदी. उदगीरमध्ये सोयाबीनला कमीत कमी चार हजार पाचशे तीस रुपये तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे सहासष्ट रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.